हे दृश्य पाहून तुम्हाला वाटेल की बसमध्ये कसली झाडाझडती सुरू आहे, पण असं काही नाही. महिलांना सार्वजनिक बसमधून प्रवास करताना सुरक्षित वाटावं म्हणून पोलिसांकडून अनोखा उपक्रम राबवण्यात येतोय. महिला पोलिसांकडून प्रवाशांमध्ये जनजागृती करण्यात येते आहे. हा उपक्रम पिंपरी चिंचवडचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात राबवण्यात येतोय.
काही वेळा गणवेशात असतील आणि काही वेळा खाजगी वेशात सुद्धा असतील, जेणेकरून एखादी घटना घडत असताना जर चोर आम्ही गणवेशात असू तर त्यावेळी तो लगेच उतरून जाईल किंवा त्याचं चोरीचं कृत्य करणार नाही. परंतु जर साध्या गणवेशात असेल, सिव्हिल क्लोथ्समध्ये असेल तर त्यावेळी पकडला सुद्धा जाऊ शकतो. त्याकरता आम्ही अशा पद्धतीने ही योजना राबवत आहोत.
म्हणजे आपले दागिने घालून प्रवास करतो किंवा पर्स जवळ असते, तर दागिने घातल्यावर प्रवास करताना आपला जो स्कार्फ आहे किंवा आपला जो पदर आहे हा पूर्ण पॅक करायचा गळ्याभोवती, की जेणेकरून त्याला कोणी हात लावणार नाही किंवा त्याची चोरी होणार नाही. जेव्हा आपण पर्स घेऊन महिला बसतील या शक्यतो समोर घेऊन बसतील, असं आपण त्यांना डेमो करून दाखवतो की कोणी हिसकावून घेणार नाही, तो समोर मांडीवर घेऊन बसावं.
खरं तर आपल्या बसमध्ये अचानक पोलीस आल्यामुळे प्रवासी आश्चर्यचकित झाले. मात्र पुणेकर प्रवाशांनी आपल्या चौकस बुद्धीनं पोलिसांचा हा उपक्रम लगेच हेरला आणि त्याला प्रतिसाद देत या उपक्रमाचं कौतुकही केलं. कारण सावध होण्याआधी सावध झालेलं बरं असा पवित्रा पुणेकरांनी घेतला.
त्यांचे हिंट्स आपण वापरून स्वतःला सेफ करू शकतो. जसं त्यांनी सांगितलं, स्कार्फ वगैरे बांधून आम्ही स्वतःला म्हणजे सोन्याचे दागिने वगैरे घालून एकतर जास्त प्रवास करू नये आणि स्कार्फ वगैरे बांधून आपण आपल्याला सेफ ठेवू शकतो. खासकर बुजुर्ग महिला यांनी पोलीस ताईंनी जी आपल्याला सल्ला दिली तर ते पॉईंट्स वापरावे.
दक्षता करता त्यांनी सांगितलं ना आपल्याला, चांगलं ठेवा, चांगलं हे करा, नीट सांभाळा वगैरे, असं सगळं व्यवस्थित सांगितलं त्यांनी, एकदम छान.
तसं तर अनेक पोलीस कर्मचारी हे बसमधून नेहमीच प्रवास करत असतात. मात्र आता त्यांना प्रवास करताना कर्तव्य बजावण्याबरोबरच वेळप्रसंगी गुन्हेगारांना पोलिसी खाक्या दाखवण्याचाही अधिकार या उपक्रमामुळे प्राप्त झालाय. त्यामुळे पुण्यातील बसमध्ये सोनसाखळी, मोबाईल, पाकिटमार करणाऱ्या आणि महिलांशी गैरवर्तणूक करणाऱ्या भुरट्या चोरांनो सावधान. सुशांत डुंबरेसह गोविंद बाकडे, news18 lokmat, pimpari chinchwad.